दादा, दुसऱ्यांदा विजयाची हॅट्रिक तुम्ही साधताय, काय प- भावना आहेत?
हा विजय हा विजय भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, रयत क्रांती, आर पी I व सर्व मित्र पक्षांचं, तसेच या निमित्तानं आज या ठिकाणी प्रशांत मालक यांच्या सगळ्यांच्यामुळं आज पंढरपूर मंगळवेढा जनतेच्या, मायबाप जनतेच्या आज खऱ्या खऱ्या अर्थाने ज्या भावना मतपेटीतून आज बघायला मिळाल्या, अतिशय आनंद होतो आहे की आज या ठिकाणी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाची सेवा करण्याला दुसऱ्यांदा या ठिकाणी मायबाप जनतेने मला संधी दिली, त्याबद्दल मी सर्व तमाम माझ्या मायबाप जनतेचं मनापासून आभार मानतो.